जखमी अवस्थेत म्हणजे भेदरलेल्या अवस्थेत अं, ते इथं आलं.
हम्म.
मग आम्ही वन खात्याशी संपर्क साधलाय.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार सर.
अ, हे सांबर जातीचं छोटं पिल्लू तुमच्या फार्म याच्यामध्ये आहे.
हे याचे मागं कुत्रे लागले होते आणि ते जखमी अवस्थेत आहे आणि ते आमचे लेबर आहे इथं कुक्कुट पालन करताय, त्यांनी त्याला धरलंय, नाही तर कुत्र्याने त्याला फाडून टाकलं असतं.
किती वाजता घडली घटना ही?
हे आता एक अं, अर्धा पाऊण तास अगोदर झालाय.
अच्छा, कोणी पाहिलं अगोदर?
हो या.
आता हे कुठं त्याला जखमी झालेले आहे?
नाही नाही
नाही नाही, उ- घाबरलेले आहे ते.
कुठं कुठं भेटलं आपल्याला?
एक काय झालं होतं? काय नाव आहे तुमचं?
नाव सांगा.
शरद.
कसं घटना घडली?
ते आता इथं हे मरच्या वासावर वाघ येतो ना काही, त्याच्यामुळे ते मरबीर खायसाठी कुत्रे वाघ बिघ येतात ना.
हॅलो,
हा, कोंबडीचे मेलेल्या कोंबड्या.
हा, मेलेले टाकल्यावर ते आले, ते कुत्रे वासन येतात ना, ते मागं लागले, त्याची आई गेली वाटतं पळून.
हा.
ते बारीक, त्याला नीट चालता येत नाही, त्याच्यामुळे मग ते धरून ठेवलं ना,
जखमी झालाय ते.
हम्म.
जखमी झाले.
कुत्रं काय चावलं का त्याला?
नाही लागले होते मागं, पण ते पटकन पाहिल्यामुळे ते वाचलं.
तुम्ही कुत्र्यांना हुसकलं?
हा, उसकलं ना. आपले दुसरे कुत्रे आहेत ना, ते त्यांना वाटलं आपल्याला ते कुत्रं आहे ना खेळायसाठी, ते पण लागले होते मागं, ते कोंडवले आणि बाकीचे हे गाव कुत्रे होते ते पळून गेले मग.
बरं बरं.
आता एवढ्यात होते इथं दोन चार.
सगळे कुत्रे भटके कुत्रे जमा झाले होते.
हा.
ते त्याच्या आईला पाहिलं का तुम्ही?
हा, अशी इकडे गेली.
मोठे होते?
हा, मोठी.
एकच होते सोबत?
हा, एकच आहे.
मग काय कॉन्टॅक्ट झाला का वन खात्याशी?
हो केलाय ना, संपर्क साधलाय त्यांच्याशी, येतात ते आता, त्यांच्या ताब्यात देऊन टाकू.
हम्म. बर. हे अं, येतं हरणं याच्या अगोदर इथं होती का?
नाही नाही, आता इतक्या वर्ष नाही कुठे नजर पडले, पण हे आता पहिल्यांदा झाले ते.
पहिल्यांदाच आले तुमच्या ह्या फार्मच्या पट्ट्यात?
हा.
नाही, कधीच आपल्या इकडे नाही. बिबटे लई आमच्या इकडं, रोज बिबटे इकडं,
हा, बिबट्या मात्र लय.
हम्म.
पण हे पहिल्यांदाच आता घडलंय. वन विभागशी संपर्क साधलेला आहे, ते येतात वन विभागचे अधिकारी. त्याच्या पायाला जखमा झालेला आहे.
कुठं चावले कुत्रं?
नाही चावलं त्याला कुठेतरी वाटतं.
लंगडते का ते?
हो काय
हां, उभं राहिले ते.
काय जखमा झाला.
छोटे आहे पार, खूप छोटे.
बेदरलेल्या अवस्थेत आहे ते, घाबरले जरा.
हम्म.
हम्म.
व्यवस्थित त्याला उभं पण राहता येत नाही.
ते काही खाल्लं काही नाही काही?
काही खात नाही ते अजून, दूध पित वाटतं.
हा, दुधावरतीच आहे.
दुधावरच आहे.
लवकरात लवकर त्याच्यावर उपचार करणं गरजेचं आहे.
पाणी ठेवलं होतं ते.
वन विभागवाले येतात तोपर्यंत त्याला काहीतरी खायला द्या.
हो हो, त्याला दूध पाजू नका.
खात नाही म्हटले ना ते.
दूध दूध पिईन ते.
दूध आणा त्याला, दूध ठेव.
गाईचं दूध आणा, म्हशीच नको.
ते पुडीतलं चालेल का दूध?
हा ते.